आयुर्वेदामध्ये लठ्ठपणाबद्दल काय म्हणलंय?
आयुर्वेदामध्ये लठ्ठपणाला त्यांनी स्थौल्य असं म्हटलंय. त्यांनी अशी उदाहरणं दिली आहेत की शरीराचे काही पृष्ठभाग वाढणं, पाय वाढणं, मांड्या अधिक दिसणं, की त्यांनी लक्षणं सांगितली. आपल्याला कळतं की यांच्यामध्ये स्थौल्य आहे. आणि त्यांनी सांगितले की ते अशा व्यक्तीला सतत सुस्ती असते, त्याला झोप येते, आलस्य हे मुख्य लक्षण त्याचं दिलेलं आहे. आणि स्थौल्यामध्ये त्यांनी सांगितलंय की त्या व्यक्तीला भूकही अधिक लागते, व्यायामाचा अभाव असतो आणि मांस आणि मेद दुष्टी त्यामध्ये त्यांनी सांगितलेली आहे. प्रत्येक धातूनुसार आयुर्वेदाने कॅटेगरीज दिलेल्या आहेत की ह्या व्याधी मग असं असेल. तर स्थौल्यामध्ये त्यांनी इंडायजेशन, अपचन ह्याचा उल्लेख केलाय. आज आपण बघतो की 90, 100, 120, 130 असे काटे फिरतात आणि अनेक प्रकारचे fat डाएट्स ते करतात, वजन कमी करतात आणि मग दुप्पट वजन वाढवून येतात. पण प्रत्येकालाच असं वाटतं आरशात बघितल्यावर, अरे मी जाडी नाही झाली आहे ना. आणि मग तेव्हा लगेच 50 किलो वजन असणारी मुलगी पण येऊन आपल्याला सांगू शकते, मॅडम मी जरा लठ्ठ झाले का? मग तिला एक्सप्लेन करायला लागतं की नाही अगं तुझं वजन व्यवस्थित आहे, तू परफेक्ट आहेस. आणि वजन हा असा विषय ना आपुलकीचा की प्रत्येकाला वाटतं की वजन कमी नसावं, जास्त नसावं, योग्य असावं.